नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला व. कृ. जोशी यांनी लिहिलेली एक थरारक भयानक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अमानुष संहार. श्रोते हो, ही कथा पुण्यातील कुप्रसिद्ध अशा जोशी अभ्यंकर खून खटला यावर बेतलेली आहे. राकेशच्या मनातील सैतान आता उन्मत्त व अनावर झाला होता. राठींच्या बंगल्यात मिळालेलं अपयश हे त्याच्या मनाला डाचत होतं. त्याचबरोबर या अपयशाच्या मागे आपण केवळ एकट्या सीतारामला बरोबर घेऊन हा गुन्हा करण्याचा प्रयत्न केल्याची चूक त्याला समजून आली होती. त्यासाठी आपले पूर्वीचे साथीदार मदतीला मिळाले तर ते त्याला हवे होते. जग्गू व मनोज यांनाही चैनीसाठी पैशाची निकड होती. यासाठी राकेशच्या कुठल्याही दुस्साहसात ते उत्साहाने भाग घ्यायला तयार होते. पूर्वीप्रमाणेच दोऱ्या, कापडाचे बोळे, अत्तराच्या बाटल्या इत्यादी साधनसामुग्री गोळा करण्यात आली आणि राकेशच्या नेतृत्वाखाली ही चांडाळ चौकडी शहरांच्या रस्त्यांवरून आपल्या हल्ल्याचे ठिकाण शोधू लागली. गावाबाहेर जाणाऱ्या एका रस्त्यावर त्यांना एक बंगला दिसला. त्यावर टेहळणी करताना त्या बंगल्यात एक वृद्ध पुरुष व वृद्ध स्त्री तेथे राहत असावी असे त्यांना वाटले. येथे आपल्याला कोणाचाही विरोध होऊ शकणार नाही असा विश्वास त्या टोळीला होता. त्यामुळे याच बंगल्यावर धाड घालण्याचा पक्का निश्चय त्यांनी केला. सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास या अघोरी गुन्ह्यास सुरुवात झाली. राकेश व त्यांचे सहकारी राकेशच्या झोपडीत एकत्र जमले. अंगावर त्यांनी जुने कपडे चढवले, कमरेला फासाचे दोर लटकवले. प्रत्येक जणाजवळ एक चाकू होता आणि कापडी बोळे खिशात भरले. सीतारामजवळ अत्तराच्या बाटल्या होत्या. अशा रीतीने सुसज्ज होऊन राकेश पुढे, सीताराम, जग्गू व मुनोत मागे अशा रीतीने हे चौघेही सायकलवरून निघाले. बंगल्यापासून काही अंतरावर सूर्योदय नावाचे हॉटेल होते. या हॉटेलच्या भिंतीला चौघांनी आपापल्या सायकली लावल्या. नंतर ते चालत हेरलेल्या ठिकाणी जायला लागले. त्यावेळी रात्रीचे 8 वाजले असतील. रस्त्यावरून त्यांनी बंगल्याकडे दृष्टी टाकली. बंगल्यातील सर्व खोल्यात दिवे लागले होते. एका खोलीत एक तरुण मुलगी त्यांना खुर्चीत बसून पुस्तक वाचताना दिसली. दुसऱ्या एका खोलीत एक तरुण मुलगा बसलेला दिसला. चौघेही बंगल्याच्या कंपाऊंडमध्ये शिरले. राकेश पुढे झाला. त्याने पुढील दरवाजाचे बेलचे बटन दाबले. बेलचा आवाज आला व थोड्या वेळाने एका तरुण मुलाने दरवाजा उघडला. त्याने विचारले, कोण पाहिजे? राकेश म्हणाला, तुझे बाबा आहेत का? त्या मुलाने उत्तर दिले, ते बाहेर गेलेत आणि आई सुद्धा बाहेर गेली आहे. हे बोलत असताना राकेश व त्याचे साथीदार आत घुसले व त्यांनी दरवाजा आतून बंद केला. राकेशने आपल्या हातातील चाकू त्या मुलाला दाखवला आणि आरडाओरडा करशील तर खबरदार अशी धमकी दिली.
नंतर त्याला घेऊन ही चौकडी त्या तरुण मुलीच्या खोलीत घुसली. तिलाही चाकू दाखवून गप्प करण्यात आले. ती भीतीने थरथर कापत होती. त्यानंतर सीतारामने त्या तरुण मुलाचे हातपाय दोऱ्यांच्या साहाय्याने बांधले. त्याच्या तोंडात बोळा खुपसून तोंडावरही फास आवळण्यात आला. नंतर राकेशने तरुण मुलीला घरात आणखीन कोण कोण आहे असे विचारले. तिला बरोबर घेऊन त्या दुसऱ्या खोलीत असलेल्या एका 80 वर्ष वय उलटलेल्या विकलांग अशा वृद्ध गृहस्थाला खोलीत आणण्यात आले. त्याचेही हातपाय बांधून तोंडात बोळा कोंबून त्या तरुण मुलासारखीच अवस्था करण्यात आली. नंतर तिथल्या वृद्ध मोलकरणीलाही आणून खोलीत बसवण्यात आले. तिचेही हातपाय बांधले गेले. सीताराम आतल्या खोलीत गेला. तिथं त्याला एक वृद्ध स्त्री बिछाण्यावर झोपलेली आढळली. सीतारामने आजीबाई तब्येत कशी असं विचारलं तेव्हा तिनं जागं होऊन प्रकृती ठीक आहे असं सांगितलं. तिला दिसत नसल्याने एका यमदूतानेच आपल्याला प्रकृतीची चौकशी केली आहे हे तिला कळलं नाही. तेवढ्यात मुनोत सीतारामच्या मदतीला आला होता. त्याने त्या वृद्ध स्त्रीचे हातपाय बांधायला सुरुवात केली. त्या क्षणी त्या स्त्रीने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्याबरोबर सीतारामने आपल्या हातातील बोळा त्या वृद्ध स्त्रीच्या तोंडात इतका जोरात खुपसला की तो घशात अडकून त्या अभागी स्त्रीला गुदमरून मरण आले. नंतर जग्गू व मुनोत त्या तरुण मुलाकडे वळले. त्याला पालथे निजवण्याचा हुकूम दिला. त्यानंतर तो निजता सीतारामने त्याच्या गळ्याभोवती फास टाकून तो जोराने ओढला. थोडीशी धडपड होऊन त्या निरपराध तरुण मुलाचा मृत्यू झाला. जग्गू व मुनोतने तेवढ्याच निर्दयीपणे वृद्ध गृहस्थाची व मोलकरणीची वासलात लावली. आता त्या सैतानांची नजर त्या तरुण मुलीकडे वळली. राकेशने आपल्या साथीदारांना बंगल्यातील सर्व खोल्यात जाऊन त्यातील मालमत्ता गोळा करण्याची आज्ञा दिली. नंतर राकेशनं त्या तरुण मुलीला खुर्चीवर बसवले. तिचे हातपाय बांधून तिच्या तोंडात कापडाचा बोळा कोंबला. ती या असहाय्य अवस्थेत असताना राकेशने आपल्या हातातील चाकूने तिचे अंगावरील सर्व कपडे फाडून काढून टाकले. तिच्या अंगावर राकेशने एक पांढरी चादर टाकली. तू पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर ही चादर मी काढून घेईन अशी धमकी राकेशनं तिला दिली. राकेश व त्याच्या साथीदारांनी बंगल्यातील सर्व खोल्यांमध्ये प्रवेश करून हाती लागेल ती सर्व चीजवस्तू लुटून घेतली. जाण्याआधी राकेशनं सीतारामला त्या तरुण मुलीचा वध करण्याचा हुकूम दिला. त्यावेळी ती एका पलंगावर आडवी पडली होती. मुनोत व सीतारामने तिला उचलून खोलीतील सतरंजीवर पालथे ठेवले. नंतर सीतारामने तिच्या गळ्याभोवती फास टाकला व तो ओढायला सुरुवात केली. मुनोतने तिच्या पाठीवर हात ठेवून तिचे शरीर दाबून ठेवले. भर तारुण्यातल्या त्या देहाने तोंडात बोळा असल्याने मूक आकांताने धडपड केली, पण तीही बंद पडावी म्हणून सीतारामने तिच्या पाठीवर खांद्यामध्ये गुडघा ठेवून फास जोराने ओढला. काही क्षणात तो देह निष्प्राण झाला.
आता राकेश व त्याचे साथीदार यांनी मृतदेहांवरील दोऱ्या कापून टाकून गोळा केल्या. सर्व खोल्यांमध्ये बाटल्यांमधील अत्तर शिंपडले. चोरीचा माल पिशवीत भरून हे चारही गुन्हेगार बंगल्याच्या बाहेर पडले. सूर्योदय हॉटेलच्या जवळ ठेवलेल्या सायकल घेऊन ते राकेशच्या झोपडीत परत आले. ही अशी कहाणी आहे चार विशीतल्या नराधमांनी केलेल्या अमानुष हत्यांची. या हत्या घडत असताना 10 लाख वस्तीचे शहरात सर्वत्र घबराट निर्माण झाली होती. संध्याकाळी नागरिक बाहेर पडायचे टाळत होते. रात्रीच्या वेळी चित्रपटगृह ओस असत. अंधार पडल्यानंतर दारावर कोणाची थाप पडली किंवा बेलचा आवाज झाला तर घाबरून घरातील लोकांच्या पोटात भीतीचा गोळा उठे. या काळात पुण्यातील लोकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास नाहीसा झाला होता. गुन्ह्याचा शोध कार्यक्षमतेने झाला नाही तर एका बाजूला जनता पोलिसांच्या संरक्षणाबद्दल साशंक होते व दुसऱ्या बाजूला गुन्हेगारांची हिंमत वाढत जाते. वर्तमानपत्रात या गुन्ह्यांना मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली होती. त्यामुळे पोलीस तपासाची गुप्तता नाहीशी झाली व यामुळे गुन्हेगारांना पोलिसांची तपासाची दिशा साफ चुकल्याचे समजले होते व त्यांनी बेरडपणे आणखीन धाडसी व निर्दय खून करण्याचे बेत आखले. श्रोते हो, या गुन्ह्याचा नंतर योग्य रीतीने तपास झाला व यात 5 जणांना अटक झाली व त्यातील एक जण माफीचा साक्षीदार म्हणून त्याने सर्व गुन्ह्यांची कबुली दिली. यानंतर सर्व पुरावे गोळा केल्यानंतर या गुन्ह्यातील 4 जणांना फाशीची शिक्षा झाली. पण पुणे शहरात ते 1.5 ते 2 वर्ष पुणे शहरातील नागरिकांनी अत्यंत भीतीदायक अवस्थेत काढले. 11 ते 12 खून या टोळीने केले होते. ही टोळी सुशिक्षित तरुणांची होती, परंतु केवळ चैनीसाठी, मौजमजेसाठी या तरुणांनी लोकांचे खून केले.